नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ आहे कालचा, म्हणजे 15 तारीख, 15 जून 2025 आणि दिवस होता रविवार. आणि सकाळी अचानक म्हणजे काल यांचा डबा बनवला मी आणि पोळ्याच टाकत होते आणि तेव्हा अचानक फोन आला माझ्या मैत्रिणीचा का की तुम्हाला माहीत झालं का म्हणे. मी म्हटलं काय, तर असं असं घडलं म्हणे. म्हणून मग मी TV बघितला, यांनी TV लावला होता. तर सकाळी म्हणजे बातम्याच लावतात हे उठल्याबरोबर. तर मला थोडं कानावर ऐकू आलं होतं की यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी इथे, तर परंतु मी पूर्ण बातमी जेव्हा ऐकायला गेले, वणीचं नाव ऐकलं आणि ती बातमी पूर्णपणे संपली होती. मग त्यामुळे थोडा वेळ थांबली मी TVजवळ, परंतु पूर्ण असं काही ऐकलं नाही मी. आणि त्यानंतर मग मी आपल्या कामामध्ये लागले, म्हणजे स्वयंपाकच बनवायचा होता मला. यांचा डबा भरून दिला आणि राहिलेल्या पोळ्या शिल्लक होत्या त्या मग टाकायच्या होत्या, कारण भाजी पोळ्या मी सकाळी बनवून घेते आणि नंतर मग वरण भात कुकर लावून घेते. तर आता पोळ्या राहिल्या त्या बाकी म्हणून त्या टाकत होती. तेवढ्यात मग माझ्या मैत्रिणीचा फोन आला की असं असं झालं म्हणून. तर हो म्हटलं, मला TVवर असं समजलं आहे, परंतु काय घडलं नेमकं हे काय माहीत नाही म्हटलं. मग त्यांनी सविस्तर सांगितलं. मग तेव्हा पुन्हा TVजवळ जाऊन पुन्हा मी बातमी ऐकली. तर मन असं अगदी सुन्न झालं की काय करावं आणि काही नाही, काही समजतच नव्हतं. की मग मोबाईल बघितला तर सगळ्यांच्या स्टेटसला भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली. ते पाहून पाहून मन तर पुन्हा इतकं अस्वस्थ झालं की अरे हे काय घडलं, हे घडायला नको होतं. आणि प्रत्येकाच्या तोंडातून ही एकच गोष्ट, ज्याचे त्याचे फोन, ज्याचे त्याच्या मेसेजेस, सगळे जेवढे ग्रुप होते तेवढ्या ग्रुपवर एकच मेसेज, भावपूर्ण श्रद्धांजली. ते ही घटना इतकी भयानक घडली आहे, मन हेलावणारी अगदी वाईट घटना घडली आहे. आणि त्यात आई वडील आणि मुलगी हे तिघही जण मरण पावले आणि ते वणी येथील रहिवासी आहेत. त्यांचा खूप मोठा बिझनेस आहे आणि त्यांनीच आज एक वर्षापूर्वी इथे शिवमहापुराण कथा घडवून आणली होती आणि त्याच कथेकरतानी आज सगळ्या घराघरात ते पोचले आहे. सगळ्यांच्या तोंडी एकच गोष्ट की, आणि त्याच शिवमहापुराण करतानीच प्रत्येकांच्या लक्षातसुद्धा आहे का अरे हे राजेश जयस्वाल, श्रद्धा जयस्वाल असं म्हणून, आणि प्रत्येकाच्या तोंडात एकच गोष्ट. आणि ते ऐकून ऐकून इतकं मन अस्वस्थ झालं की कोणत्याही कामात मन नव्हतं लागत, की कशातही नव्हतं लागत. त्यांनी जेव्हा पंडित मिश्रा यांना आणलं होतं तर त्यांनी घराचंसुद्धा पूर्ण नवीन काम केलं होतं बघा. आणि घरी आणून 7 दिवसाचा हा कार्यक्रम होता. शिवमहापुराण कथा ही 7 दिवसाची होती वणीला आणि खूप मोठा कार्यक्रम त्यांनी घेतला होता. आणि ते दिसत आहे बघा दोघंही जण ते, आणि या व्हिडिओमध्ये आहे आणि पुन्हा दुसऱ्या पण व्हिडिओमध्ये आहे स्वयंपाक बनवतांच्या. हे बघा या व्हिडिओमध्ये पण आहेत त्या. हे शिवमहापुराणचे पूर्ण व्हिडिओ आहेत आणि खूप मोठा कार्यक्रम झाला होता वणी येथे. आणि याच घटनेने हे सगळ्यांच्या मनामध्ये आहे आज. जरी ते इथून आपल्याला आता जरी दिसत नसले तरी या व्हिडिओमार्फत प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत, प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये आहेत ते श्रद्धेने आहेत. म्हणजे ज्यांनी शिव महापुराण घडवून आणलं त्यांच्यासोबत असं व्हावं का, हे सुद्धा प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आज. आणि इतकं वाईट घडलं की ही घटना घडायला नको होती, परंतु शेवटी देवाचा जो कौल असतो तोच पूर्ण होतो. म्हणजे आपल्या नशिबात जे लिहिलं असतं तेच आपल्याला मिळतं. आणि शेवटी लिखित मृत्यू हा कोणीही अडवू शकत नाही, देवही अडवू शकत नाही, गुरुही अडवू शकत नाही, कोणीही अडवू शकत नाही. कारण निसर्ग नियमाच्या विरुद्ध कुणालाही जाता येत नाही. त्यामुळे कदाचित असं घडायचं असेल आणि तिथे जाऊनच त्यांच्यासोबत असं घडायचं असेल, त्यामुळे हे असं घडलं. आणि त्यांचं केदारनाथ दर्शन झालं होतं आणि गौरीकुंड इथे ही घटना घडली होती. आणि हे त्यांचे फोटो आहेत, राजेश जयस्वाल आणि श्रद्धा जयस्वाल, ही त्यांची मुलगी काशी. आणि काही फोटो आहेत त्यांचे, जिथे ही घटना घडली तिथले काही फोटो आहेत. तर इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.